समोर बाबाला फोन दिला कामा इथं लवकर भाजी वाले.
बस तिकून तू. उघडत आहे ना, बस ना. बसली का?
आणि तू नको येऊ मम्मी.
ये खोला एवढं.
हा एक पण नाही.
बघ माग बसू का?
मम्मी, तुला मस्त सीट आहे तिथं, मस्त आ- खुले आहे आमचं बघ ना.
हां.
थांब, ए थांब थांब बाबा, चालू नको.
गप्प बस. गुड मॉर्निंग, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहेत महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही सकाळी सकाळी संगमेश्वरवर चालू आहोत आंघोळ करायला. तर आमच्या इकडे दोन नद्यांचा संगम आहे, तिथं मस्तपैकी संगमेश्वर शंकराचं मंदिर आहे, तर आम्ही तिथे चाललो आहोत. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत. तर हे बघा, आमच्यासोबत आहेत माझी मम्मी, कारण की काल मम्मी आली होती, तर मग तिला म्हटलं थांब आजच्या दिवस आमच्यासोबत, मग दर्शन पण होईल तिचं. आणि आत्ता आम्ही इथे पोहोचलो आहोत आणि गाडी थोडीशी दूरवरच लावली आहे आणि चाललो आहोत तिकडे आता आंघोळीला. तर संगम आहे तिकडे दोन नद्यांचा, चला बघू. आणि हे बघा, हे आहेत महादेवाचं मंदिर. तर आम्ही आता इकडे चाललो आहोत संगमावर, म्हणजे जो संगम आहे दोन नद्या नद्यांचा, तिथे आंघोळ करण्यासाठी. आणि तिकडनं आल्यावर आपण मंदिरात जाऊयाच. तर व्हिडिओ पुढे पण बघा तुम्ही. तर हे बघा, आता आम्ही सर्व चाललो आहोत आणि थोडासा शेत आहे इकडे, तर शेताच्या बांधावरून रस्ता आहे ह्या साईडला. तर आता समोर पण रस्त्यामध्ये इथे एक मंदिर आहेत आणि इथे पण सुरुवातीला आपण दर्शन घेऊयात, पण मग आता आंघोळ करून येऊया. आणि आंघोळ करून आले संगमावर की नंतर मग इथे आपण दर्शन घेऊयात. आणि हे मंदिर आहेत ना दत्ताचं आहे. दत्त म्हणजे जे नवनाथ आहेत नवनाथ, तर त्यांचं इथे नवनाथांचं मंदिर आहे. तर ह्या मंदिरात पण जायचं आहे. आणि हे बघा, इथे नदीचा एरिया आहे हा पूर्ण इकडे. आणि समोर तुम्हाला पूल दिसत आहेत ना, तर ह्या पुलाच्या खालून एक नदी जाते, तर इकडच्या बाजूला एक नदी, म्हणजे माझ्या डाव्या हाताकडून आणि उजव्या हाताकडून अशा दोन नद्या येत आहेत. आणि समोर पूल येत ना, तर पुलाच्या समोर म्हणजे एक एक दोन नद्यांचं एक नदीमध्ये रूपांतर होत आहेत, म्हणजे इथे दोन नद्यांचा एकत्र संगम झालेला आहे. हे बघा, एक इकडून आहे आणि एक इकडनं आहे. तुम्हाला दोन्ही पण नद्या मी दाखवल्या.
तर दोन्ही नद्या दोन साईडनं येतात आणि पुढे त्याचं एका नदीमध्ये रूपांतर होतं. तर ही आमची नदी आहे दारणा नदी, आम्ही हिला दारणामाई म्हणत असतो. तर इथे संगमावर आंघोळ करतात महाशिवरात्रीच्या दिवशी, अगदी पवित्र मानलं जातं. आणि हे बघा इकडे
आणि इकडे आहेत ना खूपच असा चिखल आहेत, तर थोडंसं भीतीच वाटत होती, पण म्हटलं आता थोडंसं पुढं जाऊयात, कारण की इतकी म्हणजे इथं काही अशी सुविधा वगैरे पण नाही आहेत आंघोळ वगैरे करायची. तर अक्षरशः म्हणजे शेताचाच भाग आहे इकडे, पण तरी देखील आम्ही आलो आहोत, कारण की नाही आजकाल कोणी कोणी नाही इतकं आंघोळ करत संगमावरती जाऊन. जे करतात ते आता दुसऱ्या साईडनं गेले असेल, पण आम्ही इकडनं आलो तर इथे इतकी सुविधा नव्हती. आणि मग एकामेकीचा हात पकडून आम्ही इथे आंघोळ केलेलीत. आणि हे बघा इथे ना खूप सारा चिखल आहेत खाली, तर मग आम्ही असेच थोडंसं अंगावरून पाणी घेतलं, कारण की इथे काही अशी सुविधा पण नव्हती की दगडं वगैरे मांडलेले होते ज्याच्यावर आम्ही पाय देऊन म्हणजे आंघोळ करू शकू. तर बहुतेक इकडनं कोणी येत नसेल, दुसऱ्या साईडनं जात असेल.
माझी आई ते काम करते ना, मी पण ते काम, मी पण आईसाठी.
हा कढीपत्ता नाही हा ना, तो खाली उतरेल तो.
नाही चाल.
हे काय मम्मी मग ये
कुठे बोर घे ना कच्च.
अगं वरती लय
चाल मग, मला वाटतं खाली म्हणते.
खाली गोळा कर ना एखादं.
नाही दिसलं, एकच दिसलं मला तरी.
घेतलं का एक? मग चाल एक खाय चाल मग मंदिरामध्ये
नाही बाय, माझे पप्पा बघ, माझे पप्पा बाय बसले.
का पुढं गेले
हा माझे पप्पा माझे.
नवनाथ आहे ना. आणि हे नवनाथांचे मंदिर आहेत. आता एक वर्षापूर्वी झाली आहेत, कारण की नवीनच आहेत, पहिले काही नव्हते हे. तर इथे पण मग भाविक संगमावरून आल्यानंतर इथे दर्शन करतात आणि मग नंतर महादेवाचे दर्शन घ्यायला जातात. तर इथलं जे मंदिर आहेत ना, हे संगमेश्वर मंदिर आहेत ना, खूप म्हणजे प्रसिद्ध आहे, जुनं मंदिर आहेत. आणि इथे भरपूर भाविक येतात, खूप एक दोन दिवस खूप कार्यक्रम असतात. अगदी इथे खिचडी किंवा जे पण काही पदार्थ आहेत ते भाविक इथे आणून देतात, म्हणजे दान करतात लोकांना, जास्त करून अन्नदान करतात.
भाविकांना विनंती आहे, जो आपण खिचडीचा प्रसाद व केळीचा प्रसाद घेताय तो खाऊन
छोटाच आहे ना,
ए मम्मी, मला हा लावायचा होता.
झाल्यानंतर व द्रोण हे डस्टबिन मध्ये टाकायचे, इतरत्र कुठेही फेकायचे नाहीये.
ओय मम्मी, ओय ह्यावर लावायचा होता.
चुकून आले तुझे पैसे मी
आणि आपल्याबरोबर कुणी लहान मंदिराच्या ठीक पाठीमागे या ठिकाणी देणगी स्वीकारण्याचं काम चालू आहे.
लावायचं गेला
या ठिकाणी देणगी स्वीकारली जाईल. तो दिवस.
छोटा लाव ना मग, खाली बसल्यावर छोटासा.
दे इकडून या ना.
चंद्राचा.
हां बस चंद्राचंच लावायचा होता असं.
नको आई, हवा हवा लावू ना प्लीज. ओ तो नका लावू हवा.
नको लावत, लाव चंद्राचा, लाव चल.
महाशिवरात्री निमित्त आलेल्या सर्व भाविकांचे या ठिकाणी संगमेश्वर महादेव मंदिर देवस्थान कडनं हार्दिक स्वागत.
बरं आहे छोटा. बघू इकडे दाखव इकडं.
पळाले घालते ना.
हम्म.
उद्या सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अबाप्पा माऊली महाराज गणगावकर देवाचे आळंदी यांचे या ठिकाणी काल्याचं कीर्तन.
पूजा हे. वाव किती मस्त आहे ना,
इकडे पाय ना इकडे.
किती मस्त गाड्याले पाय. बापा का जाऊया बघत राहावा.
देव का नाही मध्ये तिथं?
आणि इतकी सुंदर अशी महादेवाची रांगोळी काढली होती ना, तर खरंच त्या रांगोळीकडे बघून वाटतच नव्हती की रांगोळी आहेत, अक्षरशः भगवान शिवशंकर साक्षात समोर आहेत असं वाटत होतं. खूप छान रांगोळी होती, म्हणजे शब्द नाहीत व्यक्त करण्यासाठी की किती मस्त रांगोळी होती. आणि बाहेरच्या साईडला पण मस्त कमळाचं फुल फुल काढलेलं आहेत रांगोळीनं, तर ते पण तुम्ही आता पुढे बघा. आणि आता आम्ही इथे रांगेमध्ये दर्शनासाठी उभं होतो आणि दर्शन झाल्याच्या नंतर हे बघा इकडे आहेत ना, हे सर्व जे भाविक आहेत ना इथं प्रसाद घेत आहेत. तर इथे अगदी दूध, त्याच्यानंतर केळी, आपले राजगिऱ्याचे लाडू, खिचडी असे अनेक जे उपवासाचे जे पदार्थ आहेत ना तर इथे देत होते भाविकांना, म्हणजे प्रसाद स्वरूपामध्ये. तर हे बघा आम्ही पण इथे खिचडी घेतली होती, लाडू आहेत, इकडे केळ आहेत. तर सर्व इथे थोड्या वेळ बसून प्रसाद खात आहोत आणि नंतर मग घरी जाऊयात. हे बघा इथे पण समोर आहेत ना रांगोळी आहेत, किती छान रांगोळी आहेत. तर अगदी सर्व भाविक आहेत ना इथे येऊन फोटोशूट करत होते. आणि हे बघा अप्रतिम अशी रांगोळी होती आणि सर्व इथे फोटोशूट करत होते. तर मी पण म्हटलं आता एक दोन फोटो काढूयात. तर हे बघा आता इथे फोटो काढण्यासाठी मी, माझी मुलगी, माझी मम्मी आम्ही इथे असे फोटो काढत आहोत. खूप प्रसन्न वाटत होतं आणि खूपच मस्त. हे बघा तर दरवर्षी इथे काही ना काही असं म्हणजे डेकोरेशन वगैरे केलेलं असतं.
तर दानपेटी आहेत, तर मम्मीने दानपेटीमध्ये मग पैसे पण टाकले होते. कारण माझ्या मम्मीचं आहेत ना कसं आहेत, खूप म्हणजे खूप देवावर खूप म्हणजे श्रद्धा आहेत. तर तुम्ही आता पुढे बघशालच माझ्या मम्मीने काय केले म्हणून ते, कारण की तिची इतकी देवावर श्रद्धा आहे ना, तिला असं वाटतं की देव आपल्याला कधीच कुठेच कमी नाही करत. तर देवासाठी थोडंफार केल्याने काय बिघडतं आहेत. तर आत्ता त्यांच्या इथे पण विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा कार्यक्रम आहेत, म्हणजे मंदिराची प्राणप्रतिष्ठा आहेत, स्थापना आहेत. तर मग तिथे पण लगातार दोन तीन दिवस होम वगैरे आहेत. आणि आत्ता इथे मुलीसाठी घेत आहोत कलरचा गोळा, कारण की तिचं खूप चाललं होतं मम्मी काहीतरी खायचं आहे खायचं आहे. तर म्हटलं आता उपवास आहे, दुसरं काय घेणार आहेत. मग तिने इथं घेतला होता हा गोळा. आणि दुसरं खेळणी वगैरे बोलत होती, पण म्हटलं आता यात्रेमध्ये खेळणी खूप साऱ्या खेळण्या आहेत घरी पडलेल्या, आणि मुलं काय करतात, खेळणी घरी नेली, खेळणी तर खूप महागाच्या असतात, पण घरी जर घेऊन गेलो तर अगदी एक दोन तासामध्ये खराब पण करतात. तर हे बघा, त्याच्यासाठी आता मी घेतला आहे तिथे कलरचा मस्त गोळा, कारण की मुलांचं कुठं सोबत नेलं ना त्यांना काही ना काही पाहिजेच असतं. आणि इथे खूप मोठी यात्रा भरलेली आहेत. भाजीपाला तर आजच्या दिवशी कौठ, चिंच हे खूप जास्त मेन आहेत. बोरं वगैरे सर्व आहे तिथे विकण्यासाठी.
दाखवते आणि
काय? आणि आता चाललो आहोत घरी, गाडीकडे चाललो आहोत, कारण की माझे मिस्टर गेले होते पुढे आणि त्यांनी नाईट केलेली होती, त्यांना थोडासा आराम करायचा होता, म्हणून आता लवकरच घरी चाललो आहोत. म्हणजे लवकर म्हणजे तरी बारा साडेबारा झाले होते आम्हाला इथे. आणि यात्रेमध्ये खूप सारं विकायला होतं. हे बघा, खूप चप्पल किंवा इतर ज्या किचनच्या वस्तू.
बस काव्या मध्ये घ्यायचं, मध्ये घ्यायचं.
वल्लवलं मध्ये.
बस काय नाही.
ऊस फार वाळून गेलाय तर काय रस राहिला? उन्हाने फार वाळून गेला. आहे का रस? लय सुकला ना. बसले काचा खाली करा.
गाडी लय गरम झाली.
जाय रे, निघून जाय ना.
हा थांबा तर जाऊ दे.
थांब मग. थांब चार तास थांब. रामांना दिसला मला इकडं.
मागं पागा. कोण तिकडे आलते का?
रामांना काय गेला बघोरला इकडं बेलत गावानं कोणी वारलं वाटतं म्हणून काही वर्ष श्राद्ध दाव आहे तिकडं.
हम्म.
निघायचं.
हा चालेल.
आई पण येणार आहे ना आपल्यासोबत?
आईचं काही सांगता येत नाही.
पावत्यात ते लई दिवसाचे.
पावती नाही ना हो, जुनं सोनं आहे ते. पावती नाही यायचं.
किती लई दिवसाचं झालंय.
हा मग.
आणि आम्ही सोनाराच्या दुकानात आलो होतो मंगळसूत्रे घेण्यासाठी. तर मंगळसूत्रे मी का घेतले तुम्हाला नक्की सांगल ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हे सर्व माझ्या मम्मीना घेतले, तर का घेतले, कोणासाठी घेतले, तर नक्कीच माझे पुढचे एक दोन व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच समजेल. तर मंगळसूत्रे आणि चार मणी घेतले होते, तर ठीक आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट.